राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्याला नेपियर पिकाला दुसऱ्यांदा कापणीस लवकर उपलब्ध व्हावे म्हणून कापणी झाल्यानंतर आपण कोणते खत टाकावे की आपल्या नेपियर पिकाला जास्तीत जास्त फुटवाही राहील आणि लवकर कापणीस आपल्याला उपलब्ध होईल. तर मित्रांनो, हे बघा, प्रामुख्याने म्हणजे आपल्या आपल्या नेपियर पिकाचे फुटवे वाढवायचे आहेत. नाहीतरी नेपियरचे फुटवे हे पहिल्यांदा कापल्यानंतर दुसऱ्या कापणीला जास्तच होतात. तर त्याला कोणत्या अन्नद्रव्याचा घटक लागतो? तर मित्रांनो, त्याला लागते नत्र. नत्रामुळे जास्तीत जास्त फुटवा होतो. तर नत्र आपल्याला जास्तीत जास्त उपलब्ध युरियामध्ये आहे मित्रांनो. तर आपण आपल्या गजऱ्या पिकाला युरियाचा वापर करायचा कापणी झाल्यानंतर. आणि आपलं रान जर जास्तच ओलं राहत असेल आणि पाणी साचून राहत असेल तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, अशा प्रकारचा मस्त उसाला आपण जसं सरी पाडून घेतो बेड, तसा बेड पाडून घ्यायचा, जेणेकरून काय होईल की जे काय आपली कापणी झालेली थोंब आहेत त्याच्यामध्ये असं रानातलं पाणी गेलं नाही पाहिजे मित्रांनो. जर आपण कापणी झालेली असं जर आपलं बतकलामध्ये असलं ते थोंब आणि त्याच्यात जर रानातले पाणी साचले तर तो बाद व्हायची शक्यता आहे. होताच तर नेपियर पिकामध्ये असं होत नाही. दुसरा व्यतिरिक्त टाळका, ज्वारी अशा व्यतिरिक्त कडोळ या चाऱ्यामध्ये ते लवकर दिसून येते मित्रांनो. तर मेन म्हणजे आता आपल्याला कोणते खत टाकायचे? तर मित्रांनो, आपण निव्वळ युरिया जरी टाकला तरीही चालते, नाहीतर NPK आपण कोणत्याही मिसळ डोस घेऊ शकता तुमच्या मर्जीनुसार, ज्याच्यामध्ये नायट्रोजनसुद्धा असले पाहिजे आणि इतर घटक. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.